नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे ॲक्च्युली साडेबारा वाजलेत. तर सकाळीच आपण मुंबईतून गावी आलो आहे. सीडला सांगितलं जरा वत्सल गावी जाऊया, तर सीडच्या गाडीतून आलो. जरा घराजवळची कामं आवरतो आहे आणि आत्ता ॲक्च्युली आपण चाललो आहे संगमेश्वरला. ॲक्च्युली घराची आपल्या घरभरणी करायचं आणि गणेशोत्सवाच्या अगोदर आपल्याला घरी जायचं आहे. थोडंसं स्लायडिंगचं काम बाकी आहे, डोलपुरीचं काम वगैरे बाकी आहे, ते आपण गणेशोत्सव झाल्यानंतर करू, कारण कारागिरांच्या घरी पण गणपती बाप्पा असतात, तर त्यांचं त्यांनाही जायचं आहे, त्यामुळे काम बंद असेल पण आपण आपल्या घरी असणार, असं सगळं प्लॅनिंग चालू आहे. तर आता आपण चाललो आहे संगमेश्वरला. घरभरणी म्हटलं तर साधी जरी असली तरी आपण भावकीला बोलावतो आणि थोडीफार जी काय माणसं येतात, चार घास जेवून गेली प्रसाद म्हणून की बरं वाटतं. तर पूजा वगैरे आपण जेव्हा नंतर घालू तेव्हा सर्वांना आमंत्रण देऊच, पण सध्या साधीशी घरभरणी करायची आहे. तर आता आपण संगमेश्वरला चाललो, थोडीशी शॉपिंग असणार आहे आणि थोडासा फेरफटका मार्केटमधला. तर ताई येते, आई पण येते आणि मयुरी पण येते. मयुरीची आई आणि अवनी घरी थांबतात. आता ते अवनीला फक्त मॅनेज करायला पाहिजे सर्वजण. तर चला मंडळी, पाऊस पण बारीक बारीक सुरू झाला आहे, पाऊस वाढला नाही पाहिजे, पटापट संगमेश्वरला जाऊन येऊया. चला मंडळी, बाहेर बारीक बारीक पाऊस आहे आणि निघालो आहे. सीट झोप झाली का जरा?
थोडीशी.
थोडीशी झाली ना, बाकी दुपारी करूया.
थोडीशी झाली.
पाठी मग अवनीला पकवून आले सगळे.
आईकडे ठेवल्या अवनीला.
ॲक्च्युली न्यायला काय नाही, पण बरीचशी शॉपिंग आहे आणि उलटी सुलटं फिरायचं आहे, तर म्हटलेलं पटकन जाऊया आणि करून येऊ शॉपिंग, कारण परत पाऊस पावसाच्या वातावरणात अवनीला नको आणि आई आहे तर काय राहील. तर चला चला, अशा रीतीने मुंबई गोवा हायवेला आलेला आहे. या बाजूला इकडे मुंबई, आपल्याला जायचं आहे संगमेश्वरच्या दिशेने. तर ऊन बघा कसं पडलं आहे, म्हणजे सकाळी वातावरण होतं पावसाचं, आता चक्क ऊन पडलं आहे. चला मंडळी, आलेलं आहे संगमेश्वर स्टँडवर. गाड्या लागल्यात भरपूर. देवरुख, माखजन, संगमेश्वर, कर्जुवे. हीच आपली दुपारची रिटर्न गाडी होती नाही?
हो.
दुपारची नाही, संध्याकाळची वाटतं. आणि इकडे भरपूर ट्रॅफिक होणार आहे गणपतीतून.
हे बघ, बिचाऱ्यांना त्रास आहे आताच.
गर्दी किती आहे डेपोवर.
हम्म. गणपती टाइम आहे ना.
आता ग गर्दी भरपूर होणार. चाकरमानी पण आलेत आता, म्हणजे येत आहेत हळूहळू.
तीन तीन चार चार जण उभे ठेवलेत.
आपण लवकर आलो म्हणून, नाही तर उद्या परवा गर्दी यायला.
समोर गेलो असतो तर आपण रत्नागिरी गेलो असतो, इकडे देवरुखला.
गाडीच नाही आहे.
ऑलरेडी संगमेश्वर भरायला सुरुवात झाली. आज पार्किंगसाठी जागा नाही आहे. चला फायनली परत आम्ही आलेलो देवरुख रोडला गेलो होतो, म्हणजे इकडे काय पार्किंग मिळाली नाही, तर आता इकडे परत वरती आलो स्टँडच्या बाजूला, इकडे पार्किंग फायनली मिळाले.
कारण इथून एस टी इकडे खाली जाते, त्यामुळे नो पार्किंग आहे. आणि या बाजूला इकडे पार्किंगसाठी जागा आहे बऱ्यापैकी. चला गाडी लावली आहे पार्किंगला आणि हा आपला संगमेश्वर स्टँड. तर इकडे गाडी लागली भरपूर. ही गर्दी आपल्याला गणेशोत्सवामध्ये पाहायला मिळणार आहे. खचाखच भरलेला डेपो. आता तर सुरुवात आहे आणि ही कुठली गाडी आहे माहिती नाही, भरपूर गर्दी आहे. कातोडी गाडी लागली आहे, आपल्याकडे जाणारी गाडी. बस क्रमांक एकवीस झिरो एक संगमेश्वर कातोडी. तर हा आपला नवीन संगमेश्वर स्टँड, संगमेश्वर बस स्थानक नवीन झालं आहे. तर सर्वजण इकडे उमेशच्या वडापावच्या दुकानात गेलेत, तर आपण मग जाऊया तिकडे. चहा वगैरे काय घेणार आहेस? नाही. तर हा इकडे देवरुख रोड आणि देवरुख रोडला म्हणजे बस डेपोच्या पाठीमागेच उमेशचा वडापाव सेंटर आहे, जय महाराष्ट्र वडापाव सेंटर. कधी आलात तर इकडे नाश्ता करायला विसरू नका. नमस्कार. हा चक्क मातोश्री आल्यात. हो
आम्ही फिरायला आलेलो, पाहुणं जातो.
होय काय? या मंडळी चहा प्यायला या. सीड चहा नाही पित आहे, आम्ही चहा पितोय.
प्या चहा.
आई मी मयुरी. मग जाऊया मार्केटला. इकडे हा डेपो आहे आणि डेपोच्या इकडे खालच्या बाजूला आता मार्केटमध्ये चाललो आहे. इकडे चिबूड वगैरे आले, पण चिबूड आले आहेत, काकडे आले आहेत, इकडे भाजी वगैरे आहे बरीचशी. डायरेक्ट मकर आहे.
वरती
मार्केट सजलं आता मकर आणि सगळं सामान. आणि हे बघा गणपतीचं सामान. आता इथे मयुरी दिसली होती कुठेतरी.
ठीक आहे समोर.
हां इकडे आहेत काय. तर मी आणि सीट जरा इलेक्ट्रिकचं सामान घेतलं, राहिले गेलेलं. तर जाऊया पुढे जरा, पहिलं किराणा माल घेऊया, मग नंतर छोटे मोठं जे काय लिस्टमध्ये ते घेऊ, कारण जेवणासाठी जे काय लागणारं सामान भावकीच्या ते घ्यावं लागणार. पान पण घ्यायचे आहे, पान आणि नारळ किंवा चुना घ्यायचा असेल तंबाखू तर हे स्पेशल दुकान इकडे.
विडे घ्या विडे.
चला भिंगारडे यांच्याकडे जाऊया, सामान घेऊया.
ते एकात चाळीस पन्नास सांगता तुम्ही, चाळीस पकडा. ही बघ, ही पंजन दाखवा हिला.
दोन पण बस होतील.
हे बाबा, ही चालले बघ.
दोन बस झाले.
हे किती वीसचं म्हणाला?
हां, पंचवीस वीसला बसेल.
वीसला बसेल. ओके, चाळीस आहेत बोलताय ना?
चाळीस असतं.
ठीक आहे.
ऐंशी झाले ते.
नंतर पाणी पिण्याचे ग्लास द्या ना, साधारण शंभर पीस हवेत आपल्याला.
अडीचशे म्हणजे साठ आहे, पन्नास रुपये बसेल ते.
जाड आहे.
पन्नास रुपये.
हां, दोन आण. अं, चहाचे कप साईज बघा जरा. ही एक आहे चिंटू, आणि तिकडे बाहेर लावली ती पण दाखव, दोन्ही साईज दाखव.
छो काय अजून काय पाहिजे?
एक
चहा कप, ग्लास झाली, प्लेट झाल्या, पर्सन प्लेट हो ते पण झालं. मोठी प्लेट दाखवा ना जरा.
बस दाखव.
हां, जेवणासाठी
म्हणजे जेवणा अं, चिंटू जेवणाची प्लेट दाखव. प्लेन सर्व मिक्स आहेत आतमध्ये.
दोन दाखव, दोन्ही दाखव, प्लेन आणि हे पण दाखव.
हां,
हे रखानेवाला आहे ना, ते भाजी बिजी बरी पडते घ्यायला. प्लेन तर नको.
हम्म,
कशी कशी प्राईज आहे याची?
अं, हे पन्नास रुपये, हे दोन्ही पण पन्नास रुपये पॅकेट बसेल, पंचवीस पीस असतात.
पंचवीस पीस.
आणि हे चाळीस रुपये पॅकेट.
अच्छा.
ह्या एकच आहे ना त्याने.
भिंगारड्यामध्ये सामान घेतलं आहे बघा, भरून भरून वजन झालं आहे. भिंगारड्यामध्ये आपण शॉपिंग केलं आहे, मला वाटतं तीन हजाराच्या आसपास. तर दोन हजाराच्या वरती शॉपिंग झाली. तसं एक स्क्रॅच कार्ड मिळतं, याच्यावरती काहीतरी तुम्हाला गिफ्ट मिळतं, थोडंसं काहीतरी इंटरेस्टिंग असं आहे. तर आपल्याला हमखास बक्षीस भेटलं आहे स्क्रॅच करून. ठीक आहे, thank you. काहीतरी आहे, साबण आहे वाटतं, बहुतेक साबण आहे. भविष्यासाठी लागणारी सूप आहे तिथे या स्वरूप मेडिकलच्या ऑपोजिट साईडला. आणि आता आपल्याला भाजी घ्यायची आहे.
याच्याकडे दिसतं घेऊ काय पटकन.
इकडे मस्त आहे ताजी आहे ना, घेऊया बघूया. काय दादा नमस्कार. आता भाजी हवी होती थोडी आम्हाला, काय काय हवे सांगतो थांबा.
तांबाटा
कुठे गेला?
कोथिंबीर, आले, मिरची पाव किलो.
वीस रुपये किलो.
कोथिंबीरपासून सुरुवात. कोथिंबीर द्या हो. कश कशी आहे
जुडी ऐंशी.
म्हणजे
कोथिंबीर जुडी? ऐंशी. ऐंशी बोलल्यावर म्हणजे आता गार करून टाकलात. हां, सकाळीच मुंबईतून आलो.
करणार काय?
टोमॅटो, मिरच्या हाय भेटेल
कोथिंबीरीचे दोन दोन टाले दिले बाई.
टोमॅटो घेतले का?
सगळे इथं नाही. टोमॅटो मिक्स कर.
कच्चे पक्के.
हां, कच्चे पक्के मिक्स कर. मिरच्या कशा आहेत?
मिरची वीस रुपये शंभर, पाव किलो चाळीस.
वीस रुपये शंभर, पाव किलो चाळीस. घ्या पाव किलो घ्या. कसं आलं कसं आहे?
वीस रुपये शंभर, पाव किलो चाळीस.
हां चालेल, पाव घ्या. ओके ठीक आहे. हे द्या कोथिंबीर द्या अर्धी, काहीतरी जुडी करून द्या कमीत कमी मध्ये. हां बस होईल तेवढी,
हवं होतील बघ.
बस होतील तेवढे.
झाले बाबा.
टोमॅटो काय उतरणार की नाही? हां मुश्किल आहे. साखर माणूसची वाट लावून टाकाल. धन्यवाद दादा. दिनेश जाधव तुमचं नाव काय?
टोमॅटो कसे?
Deepak Jadhav. Okay thank you. चला
अकला देवीची आहे. फुलं घेऊया ना.
आता इथं ही बा ही बा फुलंवाले इथं फुलं पण ते किती देते. फुलं कशी आहेत हो गुलाबची? दहा रुपये सिंगल.
दहा रुपये एक.
हा मक्याचा चिवडा आहे, दोनशे चाळीस रुपये किलो. आणि गणेश फरसाण पण द्या मग, अर्धा अर्धा किलो द्या मिक्सवाला. हां बस. चला सामान बऱ्यापैकी घेऊन झालं आहे, दुकानांमध्ये पण ठेवलेलं आहे. चणे घेऊया बोला. पन्नासचे द्या ना चणे शेंगदाणे मिक्स द्या. दादा काय येत नाहीत का आता?
हा येता जरा तब्येत
मी मी आलो की ते दिसतच नाही सध्या.
तब्येत नव्हती ठीक ना म्हणून.
होय काय? पाऊस पण येतोय जातोय ना. संगमेश्वरला आलं की चणे शेंगदाणे घेऊन जायचे आवर्जून, चांगले असतात शरीराला खायचे. हो का वडापाव आहेत? दोन द्या, पार्सल करा.
गरम देतो दोन मिनिटं का
हां गरम गरम द्या.
गरमच आहे.
हा समोर डेपो आहे आणि डेपोच्या बाजूला हा इकडे ब्रिज जातो रत्नागिरीला. रत्नागिरीच्या बाजूलाच इथे, तुमचं नाव मंगेश का? अच्छा, हे मंगेश कांदळगावकर. तर यांच्याकडे ॲक्च्युली वडापाव तर मिळतो आपल्याला, वडापाव घ्यायला आलो आहे. पण खास यांची ओळख म्हणजे आयुर्वेदिक औषधं मिळतात कावीळ आणि मूतखड्यावर खास. तर इथून ॲक्च्युली बरेच जण घेऊन जातात. तर आज म्हटलं यांच्याशी बोललो तर यांचं कार्ड पण आहे, त्याच्यावरती हा नंबर आहे. अदरवाईज तुम्ही इथे जर आला संगमेश्वरला तर डायरेक्ट इथून घेऊन जाऊ शकताय. तर आज आपण खास वडापाव घेऊन चाललो आहे. मगाशी मित्राकडे चहा वगैरे प्यायलो, आता जाता जाता इथूनच पटकन वडापाव घेतो आणि मग निघून जाऊया घरी. तिकडे आपलं समोर मित्राचं पण आहे, उमेशचं वडापावचं दुकान, आणि इकडे या काकांचं पण आहे. गरम गरम वडापाव देतात. घरी कसं अवनीला वडापाव वगैरे खायला आवडतो, घेऊन जाऊया घरी. डेपोमधली गर्दी काही कमी होत नाही, अजून पण बरीचशी गर्दी आहे. ट्रॅफिक सर्वांनी तिकडून वळवलं आहे आणि हा इकडून घेऊन येतोय. गाड्या उलट्या सुलट्या टाकल्या की जाम होणारच, त्यामुळे येत आहे ना जरा कोकणामध्ये आता गणेशोत्सवासाठी तर जरा लाईनची शिस्त राखा प्रत्येकाने. म्हणजे आम्ही तुम्ही सर्वच, हा काय उपदेश वगैरे नाही आहे, आम्ही काय शहाणे नव्हे किंवा तुम्ही शहाणे नव्हे, काळजी घ्या, नाहीतर मग जाममध्ये अटकला तर सगळेच अटकून जाऊ. असो, आता आपल्याला अटकायचं नाही आहे. शॉपिंग तर झालं आहे. आता काय झालं आहे, सामान वजन आहे, सगळं सामान आपण त्या त्या दुकानामध्ये ठेवलं आहे. बिंगाडेमध्ये आहे, त्याच्या त्याच्या ऑपोजिट साईडला नारळ वगैरे घेतले ते तिकडे आहेत. त्याच्यानंतर ताई बटाटे वगैरे घेते, आईला काय बांगड्या वगैरे भरायचे, असं सगळं काम खाली चालू आहे. तर आम्ही आलो आहे वर, तर आता जाऊया गाडी घेऊन आणि सगळं सामान भरूया. चला कोंबडी गल्लीत आलेलं आहे. कोंबडी गल्लीतून कसं आहे आपल्याला शॉपिंग करायला जरा बरी पडते.
आपण कोणाकडे ठेवलाय नाही ना काय आता?
हा, इकडे काय नाही ठेवलेलं आहे. फरसाण घेतलं आपण. संगमेश्वरमध्ये आला तर गणेश फरसाण आठवणीने घ्या, खूप छान आहे, चविष्ट आहे एकदम. आणि इकडे इथे आपण गुलाब वगैरे घेतले, उद्या कसं सुवासिनी वगैरे लागतील त्यासाठी.
आणि भाजी आपण या दादांकडे घेतली इकडे जाधव. आणि इकडे सुपं वगैरे आहेत मार्केटमध्ये आलेत आता, जर पाहिजे असतील तर तुम्हाला इथे मिळून जातील. अजून बऱ्याच ठिकाणी असतील माहिती नाही, इथे पण आहेत बघा. तर इथे आपल्याला पहिलं तर नारळ उचलायचे आहेत.
आमचं नको.
सुपं कसे आहे तो? बाराशेला पाच. अच्छा, आता येतील ना लोक, जरा सांग सांगायला बरं. वौशाची सुपं बाराशेला पाच आहेत. बोलो वौशाला लोक येतील ना आता, जरा अपडेट असावा.
डिमांड पाहिजे ना, डिमांड.
काय म्हणताय? हां, शिपल्या तीन आहेत आणि दोन सुपं आहेत. चला आलात. चला सगळी शॉपिंग झाली. दुपारचे आता तीन वाजून गेले ना,
हो, पावणे तीन झाले.
पावणे तीन, तीन वाजायला आलेत आता.
तीन पावणे.
दुपारी काहीतरी आपण बारा साडेबाराला आलेलो, तर झाली बऱ्यापैकी सगळी शॉपिंग. तर आता निघूया. बटाटे काय चांगले मिळत नव्हते, भेटले ना आता?
हो हो आता पावसाळा आहे ना.
मग ठीक आहे. तर हा एरिया ॲक्च्युली बाजारपेठचा, पावसाळ्यात बाजार तसा बऱ्यापैकी कमी प्रमाणात असतो, पण आता गणेशोत्सवामध्ये जो बुधवार येतो तिकडे बाजार असेल.
असं कोण नसतं.
तर हा डिंगणीचा रोड, डायरेक्ट डिंगणीला जाऊ शकता. पेट्रोल पंपावर सी एन जी मिळतो तिकडे आपल्याला. आणि इथून आता बाहेर आपण मुंबई गोवा हायवेला जातो आहे. हा जो रोड दिसतोय ना, हा पैसा पणच्या इथला, इथेच जास्त ट्रॅफिक होणार आहे, कारण रस्ता खूप अरुंद आहे आणि खड्डे पण तेवढेच आहेत. समोरून गाडी आली कोंडये संगमेश्वर, कोंडये फुणगूस संगमेश्वर, चिपळूण रत्नागिरी, चिपळूण रत्नागिरी. अरे लगातार दोन गाड्या, चिपळूण रत्नागिरीच्या दोन दोन गाड्या. चला आपल्याला राईट घ्यायचं आहे आणि सरळ निघायचं आहे कसबा फणसवणे, त्यानंतर पुढे आपल्या गावी हा इकडे मुंबई. मुंबई म्हणजे चिपळूण, खेड, माणगाव, पेण, पनवेल, मुंबई, ठाणे, नवी मुंबई सगळीकडे जाऊ शकताय तुम्ही. आणि इकडे आपल्या गावी. तर भूक पण लागले. तर ॲक्च्युली वडापाव मी मगाशी फक्त अवनीसाठीच खास घेतला. तर आता मला वाटतं खाली काही नाश्ता केला असेल, काय केलंच नाही.
काय नाही नाश्ता केला, सामान घ्यायला टाइम गेला.
खाऊया आता फणसवण्यामध्ये. रामदास भावांचा वडापाव असेल चालू तर ते वडापाव खाऊया आणि मग पुढे जाऊया. फणसवण्यामध्ये आलेलो आहे खरं, बघूया रामदास भावांचा वडापाव चालू आहे आहे वाटतं, आहे तर समोरचा. हा कुठं गाडी लावशील? चला फणसवण्यामध्ये आलो आहे. आमच्यासाठी फणसवण्यामध्ये एक छोटंसं मार्केट, संगमेश्वरच्या अगोदरचं छोटंसं मार्केट. या बाजूला फणसवणे आणि तिकडे पुढे गेलो तर कुचांबे.
तर इथे समोर हा जो रोड आहे हा आपल्याकडे गेला नायरी निवळीकडे, हा गेला कळंबस ते उमरेकडे आणि इकडून आपण आलो संगमेश्वरवरून. तर जो कळंबस ते उमऱ्याला रोड जातो ना त्या रोडला इकडे रामदास वडापाव सेंटर आहे. तिकडे तुम्हाला कॉफी, चहा, वडापाव, बटाटा भजी, मिसळपाव, रस्सा वडा, पॅटीस, चपाती, भाजी असं सगळं काही मिळून जाईल. वडापाव वडापाव खाणार आहे तू पण खाशील ना? गाडीतच खाऊया ना. पाच पाच सहा घे,
सहा झालं ना आता.
पाचच आहे, एक घे एक्स्ट्रा. वहिनी पाच वडापाव द्या ना, पार्सल करा. पाच सहा सहा द्या. पाऊस आज गायब आहे मात्र. आम्ही आलो मार्केटमध्ये, फिर फिर फिरलो आहे, पण तो काय पाऊस आज जरा गायब आहे.
काका घाबरला पाहिजे त्याला.
हा बघ कसा आहे गाडीच्या पाय उभा बघ,
तो घाबरला, तो इकडं सरळ चालला, असा गेला लगेच.
समोरच यायचं ना धावत. उमरेगावची लालपरी. चला वडापाव आणलाय, पंधरा रुपये वडापाव आहे आणि संगमेश्वरला अठरा रुपये वाटतं.
चालता चालताच खाणार आहे.
थांबून खायचा.
वाटतं नाही.
तू कसं खाशील
अठरा रुपयाचे ठीक आहे खा.
नको रे.
मग?
नाही नाही, थांबवतो थांबव, साईडला गेलो.
तर इथे पंधरा रुपयामध्ये वडापावची मजा घेऊया. एक एक्स्ट्रा पण आणला आहे आमच्यासाठी खास, तुम्हाला एक एकच आहे.
असू दे.
<laughs>
तुम्हाला एक
चला वडापाव खाया मग निघूया.
ना आहे.
मस्त आहे वडापाव हा. छान आहे,
बायला घेतलं नाही ना?
हम्म
मस्त वडापाव आहे
ओ
हम्म
भारी.
बायला
घेतला दोन आहेत ना.
तो थंड होते.
ताईला आवडला म्हणजे वडापाव चांगला ना ताई?
हो,
ताईच्या हातचा वडापाव मला खूप आवडतो. बरेच दिवस नाही खाल्लाय ना?
आता आपलं घर तयार झालं ना तर आपण बनवूया वडापाव.
हम्म हम्म बनवूया, बरेच दिवस नाही खाल्ला.
हम्म. हो.
ॲक्च्युली चांगला आहे, इथे आलो की आम्ही खातो. बंटी आहे ना बंटी, सहा सहा सात सात पण एका वेळेस खातो.
हम्म. काय बोलतो?
हम्म बंटी व्हिडिओ बघत असेल तर कमेंट करून सांग खरं आहे की नाही.
किती वडापाव खातोस?
हम्म हम्म
बंटी नाही ना म्हणून बंटीला आम्ही मिस करतोय.
हां आता गणपतीला येईल बंटी, भेटेल एक दोन दिवसात येईल गावी. चला वडापाव खाऊन झालाय, आता निघूया घरी. अवनी वाट बघत असेल, अवनी बोलत असेल नेमके गेले कुठं,
हो, सर्व एक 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 बाहेर पडले, गायब झाले.
झोपले असेल बहुतेक. हां पण ॲक्च्युली आणायचंच नव्हतं कारण इकडे धावपळ धावपळ होती, तर म्हटलेलं आई आहेच तिकडे तर मग राहील. चला मंडळी, मार्केटमधून आलो आहे घरी. जे काय उद्या सामान लागणार आहे तर त्या सामानाची लिस्ट वगैरे बऱ्यापैकी होती, तर त्यातलं जमेल तसं सामान आणलेलं आहे आणि आत्ता जेवून घराकडे आलो आहे.
हे बघा वातावरण कसं झालं आहे, पाऊस येऊन जाऊन आहे. दिवसभर एवढा नाही पाऊस लागला आहे, थोडाफार मध्येच आलेला आहे, पण ऊन वगैरे होतात जरा, बरंच चांगलं वातावरण होतं. ॲक्च्युली उद्या वातावरण चांगलं असलं पाहिजे. उद्या ॲक्च्युली आपलं गणेशपूजन आहे, साधीशी घरभरणी बोलतात त्याला. तर गणेशपूजन करून मग आपण इथे राहायला येतो आहे आणि त्याच्यानंतर बाकी जी काय पेंडिंग कामं आहेत ती पुढे चालू राहतील. म्हणजे मेन तर त्या ढोलपुरीच लावायची बाकी राहिले, जास्त काही काम बाकी नाही आहे आणि बाकीचं काम ते दिवाळीनंतरचंच आहे. तर त्या पद्धतीने कामं होत राहतील. घराच्या पाठीमागे आल्यावर बरं वाटतं. इकडे जरा काकडी विकडीचे मळे आहेत भरपूर, काकडी चिबूड आहे. इकडे आपली एक छोटीशी बाग आहे काकडी आणि चिबूडची, अजून काही लागलेलं नाही आहे. आणि हे जे रोपे लावले होते हे बघा झालेत कसे मस्त. आणि टोमॅटो पण आपण दोन आणले होते, हे बघा ते टोमॅटो पण छान पद्धतीने वाढत आहेत. आणि हा चिबूडचा वेल आहे, अजून काही त्याला काही लागलं नाही आहे. या बाजूला इकडे बऱ्याचशा काकड्या आहेत. आता त्या किती लागतील, किती काकड्या आपल्याला खायला मिळतील ते काय माहिती नाही, पण मिळतील, कारण एवढं हे पसरलं आहे म्हटल्यावर काकड्या तर खायला मिळतील. रताळी पण होत आहेत, इकडे रताळी आहेत, इकडे रताळी आहेत. आणि त्या एवढ्याशा दोडकीला फूल आलं आहे. डेंजर आहे सगळं काम. इकडे काकडी एखादी लागली असली तर बरं झालं असतं. फुलं आले आहेत, फुलं कधीचीच आले ते बघा, म्हणजे काकडी नाही धरले अजून एक पण. आशा करूया लवकरच एखादी काकडी आपल्याला खायला मिळेल. तर मंडळी आज प्रयत्नांची पराकाष्ठा करून कामं सुरू आहेत घराजवळची. लाईट वगैरे बाकी लादीचं काम झालं आहे, त्यांनी आटोपलं आहे पूर्ण, पण जी फिनिशिंग आहे त्याचं काम चालू आहे. आणि त्याच्यानंतर दरवाजाचं काम आहे ते चालू आहे. असं सगळी कामं चालू आहेत. तर बघूया संध्याकाळपर्यंत जेवढं काही काम होईल तेवढं होईल. उद्या तर संडे आहे, त्यामुळे उद्या काही काम पण नसणार आहे आणि आपलं गणेश पूजन पण असणार आहे. तर हे आपले पांचाल काका शृंगारपूरचे दरवाजाचं काम करत आहेत आणि क्षितिज लाईटचं काम आहे चालू आहे इकडे या बाजूला.
हा, याच्यावर ठेव आता.
तिच्या फोन
इथे पण टाकायला लागेल तिथे, त्या पट्टे टाक.
फोन
हं, ठेव बस. ते बाजूला हो, बाजूला. हां,
आणि इकडे हे बाकीची कामं चालू आहेत.
तिथे खाली काहीतरी टाक खाली.
बाहेरची लागली,
किती वरचे दोन चालू केलेस?
वरची झाली.
हां ओके.
अरे झाडे हा असं काय करतो?
हां, हॉलची लाईटिंग आपली झाली आहे.
गाडीत ही आण ना, टाईल्स टाईल्सचा तुकडा आण.
हॉलची लाईट दोन्ही चालू झाले
आहे ना?
आणि इकडे पायरीचं काम पण चालू आहे.
आहे ना.
चला या मंडळी चहा प्यायला या, थोडी चहा पिऊया मस्त. आज सीट भरपूर जमला आहे. सकाळी आलो आणि लगेच मार्केटमध्ये नेलेलं, मार्केटमध्ये फिर फिर फिरलेला आहे. बरं होतं की पाऊस नव्हता, त्यामुळे जरा पटापट जरा शॉपिंग झाली आणि आलो मग. अशा प्रकारे म्हणजे सगळी धावपळ धावपळ करत कामं सुरू आहेत. पण ठीक आहे, टार्गेटनुसार आपण नाईंटी फाय पर्सेंट तरी पोहोचलो. थोडंसं बॅलन्स काय राहिलं, डोलपुरी बॅलन्स राहिली आणि किचन कट्ट्याचा ज्या टाईल्स होत्या त्या बॅलन्स राहिल्या. बाकी सगळं काम व्यवस्थित झालं आहे, ते ठीक आहे, ते आपण गणपतीनंतर करून घेऊ. उद्या फायनली मंडळी आपण घरी एंट्री करतोय. यावेळेस काय जास्त कोणाला बोलावलं नाही, भावकीमध्येच जस्ट एक साधीशी जे गणेश पूजन असतं तेवढं करायचं आणि घरी जायचं आहे. बाकीचं काम झालं की मग पूजा वगैरे आहे, ती पूजा आपण नंतर घालणार, जसं की फेब्रुवारी मार्चपर्यंत जसं कसं काम होईल, कारण काम मोठं आहे, पल्ला मोठा आहे, कारण खालचा बांध आहे, वरचा बांध आहे, त्याच्यानंतर वरचं काम आहे, सगळं काम आहे, हे सगळं मॅनेज पण झालं पाहिजे. ज्या ज्या पद्धतीने मॅनेज होईल तसं तसं आपण ते करणार आहे. त्यामुळं असं काही टार्गेट आता सांगत नाही मी तुम्हाला. टार्गेट मेन होतं आपलं की घरी यायचं, ते घरी आपण येतो आहे. आणि छोटंसं जे खालचं काम मला पूर्ण करायचं होतं त्यातलं फक्त टाईल्स राहिलेले आहेत बॅलन्स, ते आपण लावून घेऊ, त्या लगेचच गणपतीनंतर लगेचच लावून घेऊ. तर असं म्हणजे घराकडचं काम आता पूर्ण होतं आहे, बरं वाटतंय, छान वाटतंय. कारण गेले सात ते आठ महिने आपण जुन्या घरातून बाहेर पडल्यानंतर झालेले आहेत आणि घराचं काम करताना बरेच सारे अडथळे आले, बऱ्याच साऱ्या, कारण आपला अनुभव नसतो. घर बांधणं म्हणजे मंडळी काय खाऊ नाही आहे, अनुभव नसतो या गोष्टीचा, पहिल्यांदाच आपण या गोष्टी करत असतो. त्यामध्ये मग अडचणी येतात, प्रॉब्लेम्स येतात, बऱ्याच काही गोष्टी होतात, त्यावर आपण मात करत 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 सगळे ॲडजस्टमेंट करत करत फायनली आता घरी जातो आहे. तर तुमचा नेहमीच पाठिंबा होता, आशीर्वाद होता, सगळ्यांच्या कमेंट्स असतात एवढ्या प्रेमाने विचारतात, सगळं बरं वाटतं. त्यामुळे ही आपली माझी फॅमिली आहेच, पण यूट्यूब फॅमिली जी काय माझी आहे तीसुद्धा आपलीशीच आहे आणि जवळची फॅमिली आहे. त्याच्यामुळे एक आधार असतो. ज्या ज्या काही मी गोष्टी करतो त्यात तुमचा पण सहभाग असतो. थोड्याफार काही निगेटिव्ह कमेंट नक्कीच येतात, त्या इग्नोर करायचं आता मी हळूहळू शिकत चाललो आहे. कारण शेवटी एवढी आपली मोठी फॅमिली असण्यावर हाताची पाच बोटं सारखी नाही, त्यामुळे थोड्याफार निगेटिव्ह कमेंट्स येणार, उलट्या सुलट्या कमेंट्स येणार, त्यांना सामोरं जायचं, जमेल तेव्हा उत्तर देतो, काही वेळा इग्नोर करण्याचा प्रयत्न करतो. पण सर्व काही जे काही चाललं आहे आयुष्यात ते छान चाललं आहे मंडळी. कारण बऱ्याच वेळा सांगतो मंडळी, आपला डायलॉगच आहे, नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहात ना? मजेतच राहायला पाहिजे. आपल्या डायलॉगनुसारच आपलं आयुष्य चाललेलं आहे मंडळी. आयुष्यात बरेच प्रॉब्लेम्स आले, काय आले, कधी आपण काही डगमगत नाही, ठीक आहे, चालू राहणार.
देव ज्याच्याच आयुष्यात जास्त प्रॉब्लेम देतो जो त्या प्रॉब्लेम्सला सामोरं जाऊ शकतो. जे डरपोक असतात त्यांना प्रॉब्लेम्स येतच नाहीत असं कोणी भला माणूस सांगून गेलाय. त्या पद्धतीने मग आपण समजायचं काही जास्त प्रॉब्लेम्स येत असतील तर देव आपली परीक्षा घेतोय, त्या परीक्षेत पास व्हायचं आणि पुढे जायचं. असं करत करत म्हणजे आपण एक घराचं स्वप्न आहे ते लगभग लगभग आपण फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट तरी पूर्ण केलेलं आहे. आता जे काय बॅलन्स काम आहे ते आपण लवकरात लवकर करू, पण आत्ता जेव्हा उद्या घरी येईन तेव्हा बरं वाटणार आहे, छान वाटेल. सर्व आता फॅमिली आपण गावाला आलेलो आहे, त्यामुळं मग उद्या फक्त छोटी बहीण येऊ शकली नाही पर्सनल इश्यूमुळं, त्यामुळं मग ती नाही आहे, पण ती पण लवकरात लवकर येईल. त्यामुळं सर्व बहिणी वगैरे आता तुम्हाला जास्त येणं जाणं पण दिसेल, कारण पहिलं म्हणजे आपलं घर होतं खूप छोटं होतं, एखादी फॅमिली ॲड झाली तर झोपायलासुद्धा जागा नव्हती, त्यामुळं मी कोणाला आणतही नव्हतो कधी. आणि बरेच काही प्रॉब्लेम्स होते, वाटायचं मनातून की आपला हा जो मातीचा राजवाडा आहे तो कधी ना कधी आपल्याला मोठा करायचा आहे, त्या पद्धतीने प्रयत्न सुरू होते आणि शेवटी आपला हा राजवाडा आता पूर्णत्वास हळूहळू येतो आहे. तर नेहमी असेच पाठीशी राहा. तर चला म्हणजे आत्ता झालेले संध्याकाळ बाकीचे कामं आवरून घेतो आणि उद्याच भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, कारण उद्या आपल्याला सकाळी गणेश पूजन वगैरे करायचं आहे, त्याचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत येईलच. तर तात्पुरतं इथे थांबूया, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय.